इचलकरंजी ते सोलापूरकडे निघालेल्या बसला अंकली फाटा येथे समोरून येणाऱ्या दुचाकीस्वाराने जोराची धडक, दुचाकीस्वार जखमी. इचलकरंजी ते सोलापूरकडे निघालेल्या बसला अंकली फाटा येथे समोरून येणाऱ्या दुचाकीस्वाराने जोराची धडक दिली आणि या अपघातात दुचाकीस्वार जखमी झाला असून दोनही वाहनांचे नुकसान झाले. सदरचा अपघात हा बुधवार दिनांक एकोणीस मार्च रोजी सकाळी पावणे अकरा वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी एस टी बस चालक सिकंदर मुलानी यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि या प्रकरणी अधिक माहिती अशी की फिर्यादी सिकंदर मुलानी हे त्यांच्या ताब्यातील एस टी बस क्रमांक रिपीट याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी सिकंदर मुलानी हे त्यांच्या ताब्यातील एस टी बस क्रमांक एम एच शून्य नऊ एफ एल एक्याऐंशी पस्तीस ही बुधवारी सकाळी इचलकरंजीहून सोलापूरला घेऊन निघाले होते. पावणे दहा वाजण्याच्या सुमारास अंकली फाट्यावर त्यांची बस आली असता मिरजकडून SANGLIच्या दिशेने अज्ञात दुचाकीस्वार त्याच्या ताब्यातील मोटारसायकल क्रमांक एम एच दहा डी एच सव्वीस अठ्ठ्याऐंशी घेऊन आला. त्याने सोलापूरकडे निघालेल्या बसला समोरून जोराची धडक देऊन स्वतः जखमी झाला. अपघातानंतर न थांबता निघून गेला आणि घडलेल्या या घट अपघातानंतर एस टी बसचालक सिकंदर मुलानी यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात दुचाकीस्वाराविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Ichalkaranji.